मंडळी नमस्कार. आज एक महत्त्वाचा विषय आणि जो मला आवडला, पटला, जो तुम्हालाही आवडेल. काही व्यक्ती, काही लोक असे स्पष्ट असतात की जे त्यांच्या पोटात असते तेच त्यांच्या ओठात असते. म्हणजे ते दुसऱ्या भाषेत सांगायचं म्हणजे ताकाला जाऊन लोटा लपवत नाहीत, सरळ सरळ त्यांचं जे असते ते मत व्यक्त करतात. या बाबतीत बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांना मानलं पाहिजे. मंडळी, तुम्हा सर्वांना माहीत आहे की सध्या आता या झालेल्या पंधरा दिवसा अगोदरच्या अधिवेशनामध्ये ज्या काही घोषणा शासनाने केल्या, अर्थमंत्र्यांनी, त्या सर्व जवळपास निवडणुकीवर डोळा ठेवून केलेलं काम आहे किंवा निवडणूक पूर्व प्रलोभन आहे असं राज्यातील तमाम सर्व लोकांना माहीत आहे. कारण एवढं अज्ञान आता राहिलेलं नाही. आमदार, खासदार, मंत्री यांना असं वाटते की मतदार मूर्ख आहेत, असं त्यांनी बिलकुल समजू नये. कारण ते जर मूर्ख असते तर त्यांनी तुम्हाला मतदान करून विधानसभेत पाठवलंच नसतं. पण त्यांना तुम्ही अजूनही मूर्ख समजता, मूर्खात काढता की हे चला हे असं झालं किंवा असं काही दिलं म्हणजे हे आपल्याला बळी पडतील. तर तशाच पद्धतीचा हा आजचा प्रसंग आहे. एका पत्रकारांनी आमदार संजय गायकवाडांनी विचारलं की तुम्ही अलीकडे हे जे किचन किट वगैरे वाटले आपापल्या मतदारसंघामध्ये, बांधकाम कामगारांना वगैरे वगैरे काही ठिकाणी वाटले, सर्वच ठिकाणी वाटले, जवळपास एक मतदारसंघ वगळता जिल्ह्यात सर्वच ठिकाणी ते किचन किटचं वाटप झालं. ते झालं. त्यानंतर त्यांना प्रश्न विचारल्यानंतर किंवा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वगैरे ही योजना निवडणुकीवर डोळा ठेवून आहे का? स्पष्ट वक्ता स्वभाव असणाऱ्या संजय गायकवाडांनी अगदी स्पष्ट सांगूनच टाकलं की हो आहे. ही योजना जर बारा महिने अगोदर सरकारने घोषित केली असती तर ती लोकांच्या ध्यानात नसती राहिली, नजरेत नसती राहिली. म्हणून ऐन निवडणुकीच्या कालावधीत सुरुवातीला निवडणूक महिना दीड महिना दोन महिने राहते तोपर्यंत मग अर्ज तयार घेणे, तयार करणे, ते धावपळ हे ते, आणि मग तो विषय निवडणुकीमध्ये चर्चेले जाणे की राज्यातील जवळपास एक कोटी महिलांना आम्ही आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही करोडो रुपयाचं वाटप करणार वगैरे वगैरे, त्या घोषणा, त्या चर्चा, त्या भाषणातून. आणि त्यावर मग त्या एक कोटी मतदान आपलं वाढते. अरे नाही एक कोटी तर पन्नास कोटी, एक कोटी पे पन्नास, अर्ध पन्नास लाख, तेवढं वाढलं तेवढं वाढलं तेवढं ते त्याचा फायदा आपल्याला घेता येईल. म्हणून पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला डायरेक्ट उत्तर देताना गायकवाडांनी सांगितली, हो ही योजना यासाठी आहे. मंडळी, मला संजय गायकवाडांच्या या स्पष्ट वक्तेपणाचं खरंच म्हणजे मी त्याचं कौतुक करतो. बऱ्याच जणांना सरकारला विचारलं गेलं, पत्रकारांनी विचारलं, मुख्यमंत्र्यांना विचारलं गेलं, उपमुख्यमंत्री दादांना विचारलं गेलं, तरी त्यांनी ताकाला जाऊन वाडगा लपवला नाही. ह्या योजनाच आहेत, ते करावंच लागते, सरकारचं कामच आहे. पण ऐन निवडणुकीच्या वेळेवर तुम्ही जेव्हा हे राजा उदार झाला अशासारखी धोरणं वापरता, त्याचे दुष्परिणाम काय व्हायचे ते हो, काय होईल ते हो, यावर मी वेगळा असा व्हिडिओ काढणार आहे की एक उदार झालेला राजा काय काय शब्द देते आणि त्याचे परिणाम काय काय त्याला भोगावे लागतात नंतर, याच्यावरचा एक वेगळा व्हिडिओ असेल. पण आमदार गायकवाडांनी केलेलं हे जे विधान आहे हे अगदी खरं आहे, सत्य आहे. आता मला हा विषय इथं सांगायचा मुद्दा हा आहे मंडळी की निवडणुकीमध्ये सरकारातल्याच एका आमदारांनी स्पष्ट असं म्हटलं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही निवडणुकीवर डोळा ठेवून केलेलं काम आहे आणि याच्यातून निवडणुकीला मतं वाढवायची आहेत असंच त्यांना म्हणायचं आहे. तर हा मुद्दा आता राज्याचा विरोधी पक्ष निवडणुकीमध्ये वापरणार आहे आणि त्याच्यात सांगल्या जाणार आहे की सत्तेतल्याच एका आमदारानं असं म्हटलं. ते पुरावा देताना संजय गायकवाड यांना पुरावेदार ठेवतील, sakshidar ठेवतील की पा त्यांनी बोलले आहे की नाही, एका वाहिनीवर ते आलेलं आहे, ते वृत्तपत्रामध्ये येऊन जाईल. आणि मग त्या अनुषंगानं एखादी अफवा, ज्याला सत्तारूढ पक्ष अफवा म्हणतात, की बा नाही ही अफवा आहे, ही अफवा नाही, ही वस्तुस्थिती आहे. लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा कुठंतरी चारशे खासदार आम्हाला कशासाठी निवडून पाहिजे आहेत, तर आम्हाला संविधान बदलायचं आहे, हे भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या तरी एखाद्या खासदारांना कुठेतरी बोललं होतं आणि ते माध्यमांवर प्रसारित झालं होतं. आणि तोच मुद्दा मग काँग्रेस आणि विरोधी पक्षांनी जनतेसमोर मांडला.
आणि त्यावर मग मतपरिवर्तन झाले, काही ठिकाणी नुकसान झालं सत्तारूढ पक्षाचं, काही ठिकाणी विरोधकांचा भरपूर फायदा झाला. पण ते नेरेटिव्ह ज्याला म्हणतात की नाही नेरेटिव्ह पोहोचवल्या गेलं, नेरेटिव्ह पोहोचल्या गेलं, अफवा फडकवल्या गेली, ती अफवा नाही आणि ही अफवा नसेल. तसा राज्यातील मतदार सुज्ञ झालेला आहे मंडळी, खूप सुज्ञ झालेला आहे. भाऊ सुज्ञ झालेला आहे मुख्यमंत्र्यांचा. आठ सहा दहा जे काही दिल्या जाणार आहे ते सुज्ञ झालेले आहेत. त्या दोघांमध्ये आता वाद होतील बहीण भावामध्ये, की भावाला एकदम कमीत कमी बारावी असलेल्याला सहा हजार देऊन राहिले, दुसऱ्याला आठ हजार देऊन राहिले, तर तिसऱ्याला दहा हजार देऊन राहिले. त्यामुळे ते तसं होणारच आहे बहीण भावामध्ये. आणि या बहीण दोघांचं भांडण, या बहीण भावाच्या भांडण तिसऱ्याचा फायदा होणार आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे ह्या ज्या योजना आहेत ह्या योजना देताना खूप विचार करावा लागतो. मध्य प्रदेशातील योजनेचा अजूनही आढावा जर आता सध्या सरकारने घेतला महाराष्ट्राच्या, काय हाल आहेत मध्य प्रदेशामध्ये त्या योजनेची, काय अवस्था आहे त्या योजनेची, कसं चालू आहे त्या मध्य प्रदेशामध्ये. एखाद्या ठिकाणी खूप एखादं चांगलं काही कालावधीसाठी, एखादं काही दिवसासाठी एखादं वातावरण चांगलं असते आणि मग तसं आपण आपल्याकडे ते वस्तू आपण आणावी. एखादं नवं वाहन एखादं खूप काही दिवस चांगलं वाटते, गोंडस वाटते चालवताना, वागताना, बसताना त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये असं वाटतं की नाही मग असंच वाहन आपल्याकडे असलं पाहिजे, मग तसंच वाहन आपण घेऊन येतो आणि तेव्हा आपण जे चालवतो तेव्हा काही दिवसात त्याचा सत्यानाश होते. आणि मग आपण ते पहिल्या तर ज्याचं वाहन पाहिलं नसतं त्याला विचारतो का हो कसं आहे, अहो एक नंबरचं खराब होतं, काय यार मी तुमचं चांगलं वाटलं म्हणून मी आणलं, तुम्ही फसले, मी फसलो. असं फसवा फसवी सध्या देशात सुरू असताना महाराष्ट्राची सरकार, महाराष्ट्राचं सरकार हे जे काही जसं उफणून राहिलं, उफणून राहिलं, जशी हवा आहे तसं उफण, जसं आहे हवा आहे तसं उफण, आणि पोते भरणं सुरू आहे शेतकऱ्यासारखं. तर हे सर्व करताना आपण ज्या योजना राबवतो त्या प्रामाणिकपणेच मुख्यमंत्र्यांनी जर तेव्हा सांगितलं असतं की आगामी निवडणुकीवर डोळा ठेवून आम्ही किचन सेट वाटत आहोत, आम्ही बहीण भावाची योजना सुरू करत आहोत, आणि केवळ त्याचसाठी हे अधिवेशन होतं मंडळी. कारण नव्या सरकारचं अधिवेशन लगेच होणारच आहे जेव्हा केव्हा ही निवडणूक झाल्याबरोबर. असं अधिवेशन कधी झालेलं आम्ही पाहिलं नाही की निवडणुकावर चार तीन चार महिने राहण्यात अधिवेशन घ्यायचं आणि त्याच्यातून जेवढं काही बोलता येईल तेवढं बोलायला द्यायचं नाही. मला नाही वाटत लाडक्या बहिणींना लाडक्या भावाला हे देतील. असे अजून दोन तीन व्हिडिओ माझ्याकडे आहेत की ज्या सरकारने ज्या योजना सुरू केलेल्या आहेत पण ते त्यांच्याकडे दिलं नाही. राज्यातील विद्यार्थ्यांना पुस्तकं पुरेशी दिली नाहीत, यावरचा वेगळा व्हिडिओ माझा आहे. राज्यातील शालेय शिक्षणामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गणवेश तो दिला नाही. ते देण्यासाठी कोणाला टेंडर दिलं तो व्हिडिओ आपल्याकडे आहे आगामी काळात. त्यामुळे सरकार बोलते तसं चालत नाही. सरकार ही जबाबदार यंत्रणा असते आणि काहीही बोलायचं काहीही बोलायचं काही बोल सुटायचंच नुसतं आणि जनतेला मूर्ख समजायचं असं जर हे समजत असतील तर तो सरकारचा खूप खोटेपणा आहे, मूर्खपणा आहे. मंडळी, मी आता इथं थांबतो. अजून मस्त मस्त व्हिडिओ आणि या सरकारचं जे बोललं त्याप्रमाणे केलं का नाही ते अधिक व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी आहेत. आता इथं थांबतो. आज व्हिडिओ पाहणाऱ्यांनी जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा, आवडलं लाईक करा, शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.